तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय ऊस खोडवा या पिकाच्या प्लॉटमध्ये, जो प्लॉट चिलगावला. आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण थोडक्यात परिचय घेऊया आणि हा प्रयोग करत असताना आपल्याला यामध्ये अजून काय ऍड करायचं आहे याची सुद्धा आपण माहिती घेऊया. तर आपलं नाव काय?
सुनील साहेबराव मंदाडे.
सुनील साहेबराव मंदाडे. हा प्लॉट चिलगावन एरियामध्ये आहे, आपल्या जवळच शेत आहे आणि यांना जो मागच्या वर्षी जो विक्रमी उत्पादन झालेला आहे, अशाच प्रकारे प्रयोग केला होता त्यांनी. पाचरड हे जे काही शेतकरी डायरेक्ट फुकून देतात, त्यामुळे जे काही आपले जमिनीतले जीवाणू आहेत संपूर्ण नष्ट होतात. आपल्याला आपल्या शेतातले जीवाणू नष्ट नाही करायचे, त्यामध्ये वाढ करायची आहे आणि जीवाणू कसे वाढ व्हायला पाहिजे याची सुद्धा आपण माहिती घेऊया. तर मागच्या वर्षी आपल्याला एकरी उत्पादन किती आलं ऊसाचं?
शहाऐंशी.
शहाऐंशी टन एका एकरमध्ये.
टन.
जात कोणती होती?
अठ्ठ्याण्णव झिरो पाच.
अठ्ठ्याण्णव झिरो पाच. अंतर?
पाच पाच.
पाच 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 बाय एक.
पाच फूट.
तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी शहाऐंशी टन एवढ्या प्रमाणात उत्पादन गेलेलं आहे. सरासरी आमच्या इकडे जे उत्पादन आहे अं, हे चाळीस पन्नास टनाचं एकरी उत्पादन आहे. पण अं, हा जो प्रयोग आहे, अं, हा प्रयोग जर आपण आपल्या शेतामध्ये केला तर आपला जो खर्च आहे, म्हणजेच अतिरिक्त खर्च आपला अं, जो तणावर खर्च होतो, आपण जास्तीत जास्त डवरण्या करतो, डवरणीचा खर्च होतो. त्याचबरोबर जर आपण पेरणी करतो म्हणलं खताची किंवा रासायनिक खत देतो म्हणलं, त्याचा सुद्धा खर्च कमी होतो, कारण एक तास आपल्याला अं, आड करून आपल्याला यामध्ये रासायनिक खताची पेरणी करायची आहे. आता महत्वाचं आहे, आपल्याला जो प्रयोग करायचा आहे, आपल्याला आपल्या शेतामध्ये चार बाय एक ऊस असेल, पाच बाय एक असेल, तर अशा ठिकाणी जे खोडवा गे ऊस गेल्यानंतर जो आपला खोडवा राहते त्यामध्ये संपूर्ण शेतामध्ये पाचरट राहते, ते आपण डायरेक्ट फुकून देतो. पाचरट आपल्याला फुकून नाही द्यायचा आहे. पाचरट आपल्याला अशा प्रकारे एक पट्टा आड करून जमा करायचा आहे. आता हे पाचरट जमा करण्यापूर्वी आपल्याला आपल्या शेतामध्ये एक पट्टा आड करून शेणखत टाकायचं आहे. शेणखत टाकायचं आपल्याला एका एकरसाठी दोन ट्रॉली. आता दोन ट्रॉली शेणखत टाकताना त्या पहिले आपल्याला त्यावर साधारण पंधरा ते वीस दिवसापूर्वी साधारण प्रक्रिया करायची आहे. जसं की आपण तीन आणि चार महिने ठेवतो तसं नाही ठेवायचं आहे. यामध्ये आपल्याला शंभर टक्के रिझल्ट नाही, पन्नास टक्केच रिझल्ट घ्यायचा आहे. तो म्हणजे एका ट्रॉलीसाठी पाच किलो ट्रायकोडर्मा, अझोटोबॅक्टर चार किलो, रायझोबियम चार किलो आणि पीएचबी चार किलो एका ट्रॉलीसाठी आपल्याला चार चार किलो हे टाकायचं आहे. ते शेणखत आपल्याला एक पट्टा करून टाकायचं आहे. संपूर्ण शेतामध्ये आपण फेकीव पद्धतीने टाकू शकता त्याच तासामध्ये, छोट्या तासामध्ये. आणि नंतर जे इकडलं जे पाचड आहे, ह्या टाकलेल्या रास शेणखतामध्ये आपल्याला त्या सरीमध्ये फेकून द्यायचं आहे किंवा एका जागी त्या सरीमध्ये आपल्याला जमा करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला हे दाबायचं आहे. ट्रॅक्टरच्या टायरच्या द्वारे आपण दाबणी करू शकता किंवा स्प्रिंकलरचं जर पाणी कंटिन्यू पाण्यामध्ये जरी दाबलं तर चांगल्या प्रकारे हे पूर्णपणे दबून जाईल. आणि त्यानंतर आपल्याला कंटिन्यू या पट्ट्यामध्ये सात आठ दिवसाला चांगल्या प्रकारे पाणी व्यवस्थापन करायचं आहे. त्यामध्ये आपण पटपाणी देऊ शकता, स्प्रिंकलरचं पाणी देऊ शकता किंवा ड्रिपची नळी सुद्धा या डायरेक्ट सेंटरला या तासामध्ये टाकू शकता. यामध्ये आपल्याला जर कंटिन्यू ओल ठेवली तर जे काही आपण यामध्ये शेणखत टाकलेलं आहे त्या शेणखताचा पन्नास टक्के जरी रिझल्ट आपल्याला आला, पन्नास टक्के जरी शेणखत प्रक्रिया झाली तर नक्कीच आपला रासायनिक खतावरचा खर्च कमी होईल आणि जीवाणूची संख्या आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त वाढलेली बघायला मिळेल. रासायनिक खत आपल्याला कमीत कमी साठ ते सत्तर टक्के रासायनिक खताचा खर्च ऑटोमॅटिक कमी झालेला आपल्याला बघायला मिळेल.